नमस्कार. आज आपण एका खास विषयावर अ, जरा सखोल बोलणार आहोत, ज्ञानेश्वरी आणि त्यातला पहिला अध्याय अर्जुन विषाद योग. आपल्याकडे ज्ञानेश्वरीतील या अध्यायावरचे काही संदर्भ आहेत. त्यातून आपल्याला कळेल की कुरुक्षेत्रावर उभ्या असलेल्या अर्जुनाच्या मनात नेमकं काय वादळ सुरू होतं, त्याचा तो गोंधळ, ते दुःख, ते समजून घ्यायला मदत होईल. आपला उद्देश काय आहे? तर अर्जुनाचा हा जो विषाद आहे, म्हणजे जी दुःखी अवस्था आहे, त्यामागची कारणं काय, त्याची मनस्थिती कशी होती आणि महत्त्वाचं म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी हे सगळं कसं मांडलंय, हे जरा सोप्या भाषेत बघूया. तर विचार करा, कुरुक्षेत्राचं मैदान, अफाट सैन्य, दोन्ही बाजूना कौरव पांडव युद्धाला तयार, शंखनाद वगैरे झालेत, वातावरण एकदम तापलेलं आणि अशावेळी अर्जुनाच्या सांगण्यावरून श्रीकृष्ण त्याचा रथ दोन्ही सैन्यांच्या बरोबर मध्य आणून उभा करतात.
हां, अगदी मध्यभागी.
आणि इथून इथून सगळी गोष्ट सुरू होते. पाहूया काय होतं ते. तर रथ उभा राहिला आणि अर्जुन समोर बघतो, पण त्याला शत्रू म्हणून कोण दिसत नाहीत.
आपलेच लोक.
हो, भीष्माचार्य, द्रोणाचार्य, त्याचे आजोबा, गुरु, मग त्याचे भाऊ, कौरव बंधू, मामा, सासरे, नातू, मित्र, सगळे सगळे ओळखीचे चेहरे.
हम्म.
हे बघून तो पुरता हादरतो. म्हणजे त्याच्या मनात येतं, अरे देवा, हे काय? ज्यांच्यासाठी राज्य जिंकायचं, सुख भोगायचं, तेच हे सगळे. मग यांना मारून काय करू मी त्या राज्याचं?
बरोबर.
हे तर पाप आहे, मला नको हे युद्ध. तो इतका म्हणजे भावनिक होतो की त्याचं धनुष्य पण गळून पडतं.
अगदी. आणि माऊलींनी अर्जुनाच्या ह्या स्थितीचं इतकं अचूक वर्णन केलंय. ही फक्त वरवरची भावना नाहीये. ती ओवी आहे बघा ज्ञानेश्वरीत, अध्याय एक, ओवी सदुसष्ट. मज जन्मदाते मज गुरु ज्ञाते यरीच नाते बांधव सखे.
हम्म.
यातला अर्थ खोल आहे. तो फक्त त्यांना ओळखत नाहीये, तर त्यांच्याशी असलेलं नातं, गुरु, वडीलधारे, भाऊ, मित्र, हे सगळं त्याला तीव्रतेने जाणवतंय. हा जो मोह आहे ना, हो, तो केवळ स्नेह नाही, ती एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, एक भ्रामक दृष्टी आहे, जी त्याच्या कर्तव्याला, त्याच्या क्षत्रिय धर्माला झाकून टाकतीये.
मोह.
माझे आणि परके यात तो अडकलाय पूर्णपणे.
अच्छा, म्हणजे ही फक्त माया नाही, तर विचारांवर आलेली एक प्रकारची धुंदी आहे.
बरोबर. आणि इथूनच त्याच्या मनात तो खरा संघर्ष पेटतो.
हो, आणि ह्या मोहानंतर लगेच त्याच्या मनात भीती येते, निराशा येते. तो विचार करतो, ठीक आहे, लढलो, जिंकलो, पृथ्वी मिळाली, स्वर्ग मिळाला, पण काय उपयोग?
हम्म.
ज्यांच्या आनंदात माझा आनंद आहे तेच जर नसतील तर हे सगळं सुख, ही संपत्ती कोणासाठी? ही कल्पनाच त्याला सहन होत नाही. आणि मग त्याची अवस्था अजून बिघडते, शारीरिक परिणाम दिसू लागतात.
अगदी. तो फक्त मनाने खचत नाही, तर शरीर पण साथ देईन असं होतं. थरथर कापायला लागतो तो, तोंडाला कोरडं पडते, अंगावर काटा येतो. आणि ज्या गांडीव धनुष्याचा त्याला एवढा अभिमान,
सर्वश्रेष्ठ धनुर्धर तो.
हो, तेच गांडीव धनुष्य त्याच्या हातातून गळून पडतं. बघा, मनातलं द्वंद्व शरीरावर कसं उतरतं.
खरंच.
केवढा मोठा योद्धा, पण त्या क्षणी सगळं धैर्य, सगळा आत्मविश्वास गेला त्याचा.
हो ना, आणि माऊलींनी नेमकं हेच टिपलंय. ज्ञानेश्वरीतली ती ओवी आहे, अध्याय एक, ओवी सत्याऐंशी. गांडीव पडेले हस्ते, थरथरले, देह उष्ण झाले, हृदय विरचित.
अच्छा.
म्हणजे गांडीव पडलं, हात थरथरले, अंग तापल्यासारखं झालं आणि हृदय इतकं धडधडलं की जणू वितळून जाईल की काय. ही अवस्था म्हणजे फक्त भीती नाहीये, ही म्हणजे पराकोटीची हतबलता आहे. माऊली इथे अर्जुनाची ती वीर बाजू नाही, तर त्याची मानवी बाजू, त्याची कमजोरी दाखवतात.
यानंतर अर्जुन अजून वेगळ्या पातळीवर विचार करतो. म्हणजे तो फक्त माझे नातेवाईक मरतील या दुःखात नाही आता. तो आता युद्धाचे परिणाम बघतोय, सामाजिक, धार्मिक परिणाम.
हं, बरोबर.
तो श्रीकृष्णाला म्हणतो, हे कृष्णा, युद्ध झालं तर कुलक्षय होईल, म्हणजे वंश संपतील आणि वंश संपले की कुळाचे जे सनातन धर्म आहेत, ज्या परंपरा आहेत, त्या नष्ट होतील.
अगदी बरोबर. आणि हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण इथे धर्म म्हणजे फक्त देवपूजा नाही, तर ती समाजाची एक धारणा आहे.
नाही नाही. हं.
नीतिमत्ता, परंपरा, सामाजिक रचना, सगळ्या आलं त्यात.
बरोबर.
अर्जुनाचा युक्तिवाद आता जास्त गंभीर आणि तात्विक होतोय. तो म्हणतो की कुलधर्म नष्ट झाला की समाजात अधर्म वाढतो, स्त्रिया दूषित होतात, वर्णसंकर होतो, म्हणजे सामाजिक व्यवस्थाच कोसळते.
हं.
आणि याचा परिणाम फक्त इथेच नाही, तर पितरांपर्यंत पोचतो. त्यांना पिंडदान करणारे कोणी उरत नाहीत, त्यामुळे त्यांना मुक्ती मिळत नाही. ज्ञानेश्वरीतली ओवी आहे, अध्याय एक, ओवी एकशे त्रेपन्न. कुळाचा विनाशे धर्मही नाशे, तेणे अधर्म वाढे लोकी सर्वत्र.
म्हणजे कुळाचा नाश झाला की धर्म जातो आणि मग जगात सगळीकडे अधर्म वाढतो.
अगदी. त्यामुळे अर्जुन आता फक्त वैयक्तिक दुःख नाही मांडत आहे.
तो एका मोठ्या सामाजिक संकटाकडे बोट दाखवतोय. त्याला वाटतंय की हे युद्ध करणं हे पाप तर आहेच, पण ते समाजासाठी पण विनाशकारी आहे.
हो, आणि त्या काळात कुलधर्म आणि सामाजिक व्यवस्था टिकवणं याला किती महत्त्व होतं हे लक्षात घ्यायला हवं. हा अर्जुनाचा युक्तिवाद म्हणजे काहीतरी पळवाट नव्हती.
नाही नाही.
तो त्याच्या समजुतीनुसार एका मोठ्या धर्मसंकटाचा विचार करत होता. एका बाजूला क्षत्रिय म्हणून लढण्याचं कर्तव्य, त्याचा स्वधर्म, आणि दुसऱ्या बाजूला या लढाईमुळे होणारा कुळाचा आणि धर्माचा नाश. या दोन धर्मांच्या कात्रीत तो सापडलाय.
हम्म, काय भयंकर द्विधा मनस्थिती असेल त्याची.
आणि ज्ञानेश्वर महाराज हे इतक्या प्रभावीपणे मांडतात की आपल्यालाही क्षणभर वाटतं, अरे हो, अर्जुन बरोबर बोलतोय, युद्ध नको करायला. हीच तर माऊलींची प्रतिभा आहे.
खरंय. एका बाजूला योद्ध्याचं कर्तव्य, दुसरीकडे कुटुंब, समाज, परंपरा. या सगळ्यात अडकलेला अर्जुन शेवटी काय करतो, तर पूर्णपणे खचून जातो.
हो.
त्याला काही मार्ग दिसत नाही आणि मग तो आपलं ते गांडीव धनुष्य खाली ठेवतो आणि रथाच्या मागे जाऊन बसतो, जिथे योद्धा नाही तर प्रवासी बसतो.
हम्म.
आणि स्पष्ट सांगतो श्रीकृष्णाला, गोविंदा मी लढणार नाही. ही फक्त भावना नाहीये, हा त्याचा त्यावेळचा निर्णय आहे. हा क्षण म्हणजे पहिल्या अध्यायाचा कळस आहे. माऊली वर्णन करतात, अध्याय एक ओवी सत्ता शहात्तर, गांडीव ठेवून या रथींचे आसन या बसला दुखिया न लढे म्हणे.
म्हणजे गांडीव ठेवून तो दुःखी अर्जुन रथातल्या आसनावर बसला आणि म्हणाला, मी नाही लढणार.
बरोबर.
काय क्षण असेल तो.
म्हणजे एक प्रकारे हार मानली त्याने.
वरून बघितलं तर तसं वाटेल, पण ज्ञानेश्वर महाराज आपल्याला ह्याच्या पलीकडे बघायला सांगतात. ही शरणागती आहे, हार नाही.
शरणागती.
हो. अर्जुनाने सगळा विचार करून पाहिला, भावना अनुभवल्या, धर्माचा विचार केला, पण मार्ग सापडला नाही. आता तो कबूल करतोय की मला कळत नाहीये, माझा गोंधळ उडालाय, काय योग्य काय अयोग्य हे समजत नाहीये, तूच सांग.
ही जी शरणागती आहे, ही जी स्वतःच्या अज्ञानाची कबुली आहे, तीच पुढच्या ज्ञानासाठी म्हणजे गीतेसाठी जागा तयार करते. जोपर्यंत आपल्याला वाटतं की मला सगळं कळतं, तोपर्यंत आपण नवीन काही शिकू शकत नाही. अर्जुनाच्या या विषादाने, या शरणागतीने ती जागा निर्माण केली.
म्हणजे अर्जुन विषाद योग हा फक्त दुःखाचा अध्याय नाही, तर तो ज्ञानाच्या प्रवासाची सुरुवात आहे.
अगदी.
हा अध्याय दाखवतो की मोठ्यातला मोठा माणूससुद्धा कर्तव्य, भावना, मोह, नैतिकता यांच्या द्वंद्वात कसा अडकू शकतो. आणि खरं सांगायचं तर आपल्या आयुष्यात पण येतात असे क्षण, नाही का?
हो, नक्कीच येतात. कधी नात्यांमध्ये, कधी कामाच्या ठिकाणी निर्णय घेताना अशी द्विधा मनस्थिती होते आपली.
बरोबर.
पण सगळ्यात महत्वाचं काय शिकायला मिळतं यातून, तर हा जो गोंधळ आहे, ही निराशा आहे, हे द्वंद्व आहे, यातच खरी संधी आहे आत्मपरीक्षणाची, नवीन काहीतरी शिकण्याची. की हा विषाद वाईट नाही, तो गरजेचा आहे. कारण याच अवस्थेत माणूस विचारायला लागतो, मी कोण, माझं कर्तव्य काय, जगण्याचा अर्थ काय?
आणि या प्रश्नांमधूनच ज्ञानाचा मार्ग उघडतो.
बरोबर. त्यामुळे पहिला अध्याय हा गीतेचा पाया आहे, प्रवेशद्वार आहे. जिथे मोह, दुःख, गोंधळ आहे, तिथूनच पुढे ज्ञान, वैराग्य आणि मुक्तीचा प्रवास सुरू होतो.
तर आजच्या या चर्चेतून आपण ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायात डोकावून पाहिलं. अर्जुनाची ती अवस्था, त्याचा तो युक्तिवाद आणि त्याची ती शरणागती याचा अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न केला. आणि हे स्पष्ट झालं की अर्जुनाचा विषाद हा फक्त एका योद्ध्याचा भावनिक उद्रेक नव्हता,
नाही, अजिबात नाही.
तर तो एका मोठ्या नैतिक आणि तात्विक संघर्षाचा आविष्कार होता, जो पुढे गीतेच्या ज्ञानाचा आधार बनला.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात, आपल्या आयुष्यात जेव्हा असे कठीण प्रसंग येतात, गोंधळाचे क्षण येतात किंवा दोन विचारांमध्ये संघर्ष होतो, तेव्हा आपण त्याकडे कसं पाहतो?
हम्म.
बरेचदा आपण त्यांना संकट मानतो, टाळायचा प्रयत्न करतो, निराश होतो. पण अर्जुनाच्या विषादासारखेच आपल्या आयुष्यातले हे क्षणसुद्धा कदाचित आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी आलेले असू शकतात का?
बरोबर.
आपल्या समजुतींना आव्हान देण्यासाठी, आपल्याला अधिक प्रगल्भ बनवण्यासाठी, त्या गोंधळातूनच कदाचित स्वतःबद्दल, जीवनाबद्दल अधिक स्पष्टता मिळण्याची शक्यता असू शकते का? यावर प्रत्येकाने विचार करायला हरकत नाही.